हॅलो फ्रेंड्स, ADISHRI GRAPHICS या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा माझा पहिला पहिला यूट्यूबचा व्हिडिओ असणार आहे. तर फ्रेंड्स, आज माझा बर्थडे देखील आहे आणि मला तुमच्या भरभरून शुभेच्छा लागणार आहेत या माझ्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये. चला तर मग कॅनवाचं ट्युटोरियल स्टार्ट करूया. सर्वप्रथम आपण कॅनवाच्या ॲपवर आलो आहेत. इथे लेफ्ट कॉर्नरला क्रिएटच्या बटनवर प्रेस केलं, क्लिक केलं की तिथे आपण आपल्या कार्डचं साईज घेणार आहे. आज आपण एक weddingcard बनवणार आहोत, तर तिथे मी इंस्टाग्रामची साईज निवडणार आहे. त्यामध्ये मी Instagram post four by five he size निवडणार आहे. आपलं कॅनव्हास आलेलं आहे. सगळ्यात आधी आपण तिथे आपलं फोल्डरचं नाव लिहून घेऊया, weddingcard. चला सुरुवात करूया. बॅकग्राऊंड कलर सिलेक्ट करूया. मला डार्क कलर हवा आहे मोरपंखीमध्ये, तर मी तो सिलेक्ट केला आहे. आता या डार्क बॅकग्राऊंडला मला इथे बॉर्डरला ना फ्लावर्स हवेत, तर इथे एलिमेंट्समध्ये आपण आपल्याला जे हवं ते सर्च करायचं सिम्पली, आणि तिथे ते तुम्हाला भरपूर ऑप्शन्स मिळतील ग्राफिक्समध्ये, फोटोजमध्ये. तर ग्राफिक्समध्ये मी काही फ्लावर सर्च केले आणि मला माझ्या मनासारखं फ्लावरचं बुके भेटलेलं आहे तिथे बघा. त्याला आपण आता व्यवस्थित प्लेस करूया बॉर्डरला. आता एवढ्या छोट्या बुकेने तिथे नाही होऊ शकणार आहे बॉर्डर कंप्लीट, त्यामुळे काय करायचं आपण तिथे डुप्लिकेट करायचं त्याला मल्टिपल टाइम्स. तर हा एक छान ऑप्शन आहे इथे. अशा प्रकारे आपण खालची बॉर्डर कंप्लीट केली आहे. सेम आपण वरती देखील कंप्लीट करूया, पण त्याला आपण आधी अपसाईड डाऊन फ्लिप करूया. हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल हे दोन ऑप्शन आहेत, तर आपल्याला व्हर्टिकल फ्लिप करायचं आहे. मल्टिपल टाइम्स सिलेक्ट करून घेऊ, डुप्लिकेट करून घेऊ, व्यवस्थित प्लेसमेंट करून घेऊ तिथे, आणि ही बॉर्डर देखील आपण कंप्लीट करून घेऊ व्यवस्थित. थोडं झूम करून करूया. आता परत काही एलिमेंट्स लागले तर मी तिथून घेणार लॅम्प वगैरे नंतर. त्याआधी इथे आपण आता एक पेज ॲड केलेलं आहे आणि मला पत्रिकेच्या आतमध्ये लिहिलेला जो मजकूर आहे, जो मॅटर आहे, तो मी जस्ट कॉपी पेस्ट केला कंट्रोल सी कंट्रोल व्हीच्या हेल्पने. त्यानंतर आपण इथे आता एक शेप ॲड करणार आहोत. मला एक स्क्वेअर हवं आहे, मधोमध मी तो घेतला आहे आणि त्याला मी आता एक रेक्टँग्युलर शेप देणार आहे. जसा बाहेरचा रेक्टँगल आहे तसाच सेम आपण एक छोटा मध्ये बनवणार आहोत. आणि बघा, canva हा खूपच युजर फ्रेंडली ॲप असल्यामुळे तो आपल्याला व्यवस्थित प्लेसमेंट करण्यासाठी खूप हेल्प करतो. आपल्याला सिम्पली त्याच्या सजेशन्सला फॉलो करायचं असतं. ज्या पिंक लाईन्स येतात ना, बस त्यांच्यानुसार आपल्याला आपले एलिमेंट्स व्यवस्थित प्लेस करायचे. त्याचा कलर आपण बाहेरच्या कलरला मिळता जुळता सेट करून घेणार आहोत. तर इथे बघा कलर ऑप्शन्समध्ये ॲक्च्युली मी फॉन्ट कलर घेतला आहे, बट मला तिथे शेपचा कलर घ्यायचा आहे. बघा यामध्ये मला हा कलर थोडा व्यवस्थित वाटतो आहे.
सगळे कलर ट्राय करून बघू. आपल्या मोरपंखी कलरला सो सूट होणार आहे थोडा लाईट शेडमध्ये. तर हा कलर मला आवडला आहे, त्याचे मी कॉर्नर्स राऊंड करून घेतले. याला आपण आता ट्रान्सपरन्सी आपण याची सेट करूया, कारण आपल्याला बाहेरच्या कलरसोबत त्याला मर्ज करायचं आहे थोडं. ट्रान्सपरन्सी तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता आता एक छान लाईट शेड तयार झालेला आहे, एक बाहेरचा रेक्टँगल एक मधला. त्यानंतर आपण आता एक परत काही एलिमेंट्स घेणार आहोत. जसं सर्वात महत्त्वाचं म्हणजे marathi ब्राईड अँड ग्रूम आपल्याला पत्रिकेत हवेत, नवरी नवरदेव. तर हा खूप छान क्यूट कपल मला भेटला आहे, याला आपण व्यवस्थित प्लेस करून घेऊ. आणि हा जो मॅटर होता त्याला एकतर आपण एक एक करून कॉपी पेस्ट करू शकतो इथे, किंवा मी असंही केलेलं आहे. त्याला आपण व्यवस्थित प्लेस करून घेऊ आणि त्यांचं font, font size, font colour सगळं कार्डच्या हिशोबाने आपण सेट करणार आहोत. तर गणपती बाप्पाच्या नावाने सुरुवात होते कुठल्याही शुभकार्याची सुरुवात. तर सगळ्यात वरती आपण त्यांचं नाव इथे लिहिणार आहोत व्यवस्थितपणे. तुम्ही थोडं बाहेरच्या रेक्टँगलमध्ये लिहिलेलं आहे, सेट करून घेऊ, थोडी स्पेस देऊ तिथे, कारण काही एलिमेंट हवेत मला जे मी ऑलरेडी अपलोड करून ठेवलेले आहेत. त्यापैकी हा शुभविवाह हा एक एलिमेंट आहे, त्याचा आधी बॅकग्राऊंड रिमूव्ह करून घेऊया. माझ्याकडे प्रो व्हर्जन असल्यामुळे मी इथूनच बॅकग्राऊंड रिमूव्हर यूज केला आहे. तुम्ही गुगलमध्ये सुद्धा बी जी रिमूव्हर नावाचा ॲप असतो, तिथनं देखील करू शकता. तर बस आता आपल्याला इथे प्रत्येक फॉन्टचं प्लेसमेंट नीट करायचं आहे आपल्या कार्डच्या साईजच्या हिशोबाने. जे महत्त्वाची नावं आहेत त्यांचं मी थोडा फॉन्ट वाढवणार आहे आणि जे कमी महत्त्वाचं आहे त्यांचं फॉन्ट साईज थोडा त्या हिशोबाने कमी करणार आहे. स्पेस दिलीमध्ये, कारण तिथे मला आणखीन काही एलिमेंट्स ॲड करायचे आहेत, मोजकेच पण छान दिसणारे. बघू शकता प्रत्येकांचा आपण फॉन्ट स्टाईल पण चेंज करणार आहोत आणि फॉन्ट कलर पण चेंज करणार आहोत. आधी आपण साईज ॲडजस्ट करतोय, पण वाचता येतील एवढा साईज ठेवायचं आहे आपल्याला.
थोडी जागा देऊया आपण मध्ये. विवाहस्थळ, शुभविवाह आणि निमंत्रक यांना आपण व्यवस्थित प्लेस करून घेऊ. सगळ्यांचा फॉन्ट स्टाईल आपल्याला एकसारखाच ठेवायचा आहे, म्हणजे जे नावं आहेत महत्त्वाची त्यांचा एकसारखा आणि जी कमी महत्त्वाची आहेत त्यांचा एकसारखा. सगळ्यांमध्ये सिंक असणं खूप महत्त्वाचं आहे एका कार्डच्या छान दिसण्यासाठी. जवळपास झालेलं आहे आपलं फॉन्टचं काम, शेवटचं काही राहिलेलं आहे बस. तर बघा, जी ठळक नावं आहेत त्यांचं आपण सेम फॉन्ट ठेवलेला आहे आणि सेम साईज. तर काही एलिमेंट्स मला ॲड करायची होती. सो मधोमध आता मी हा एक एलिमेंट ॲड केला, त्याचं बॅकग्राऊंड रिमूव्ह केला आधी, त्यानंतर परत एक एलिमेंट घेऊन त्यालाच आपण डुप्लिकेट करूया दुसऱ्या बाजूसाठी आणि त्याला आपण काय करायचं, फ्लिप करायचं हॉरिझॉन्टली. तुम्ही बघू शकता व्यवस्थित प्लेसमेंट करायची, सगळं एका रेषेत आहे की नाही चेक करायचं नीट. व्यवस्थित असल्यावर छान सिंकमध्ये दिसतं. आता मला इथे श्री गणेशाय नमःसाठी एक छोटं एलिमेंट लागणार आहे, तर ते मी टेक्स्टच्या हेल्पने घेणार आहे. ज्या दोन उभ्या रेषा असतात त्यांची मी साईज व्यवस्थित ॲडजस्ट करून नावाच्या आजूबाजूला व्यवस्थित प्लेस करणार आहे आणि त्यालाच डुप्लिकेट करून ते खाली मला इथे शुभविवाह स्थळ आणि निमंत्रक इथे देखील लागणार आहे. तर त्याला आपण सिम्पली काय करायचं, मल्टिपल टाइम्स डुप्लिकेट करायचं. चला त्याला आपण व्यवस्थित प्लेस केलं. यानंतर आता आपण फॉन्ट्स बघणार आहे. तर आपण marathi फॉन्ट घेतले, त्यामुळे आपण देवनागरी हा फॉन्ट सिलेक्ट करणार आणि त्यामध्ये देवनागरीच्या अंतर्गत भरपूर मराठीचे फॉन्ट्स आहेत, ते वेगवेगळे फॉन्ट ट्राय करायचे आणि जो आपल्या नावाला व्यवस्थित सूट होतो आहे, आपल्या मा पत्रिकेला उठून दिसेल असा फॉन्ट आपण निवडायचा. तर मला हा एक फॉन्ट छान वाटतो आहे बोल्डमध्ये, जे महत्त्वाची नावं आहेत त्याच्यासाठी मी बोल्ड फॉन्ट सिलेक्ट केलेला आहे.
बलू नाव आहे त्याचं, ट्राय करायचं वेगवेगळे. आणि जे कमी महत्त्वाचे आहे त्याच्यासाठी एक दुसरं फॉन्ट पण छान आहे, सुंदर आहे, वाचता येतं आहे असा फॉन्ट सिलेक्ट करायचा की जो दिसायला सुंदर आणि सुबक असेल परंतु स्पष्ट देखील असेल. तर फॉन्ट स्टाईल झाली. आता एक एलिमेंट मला इथे परत कॉर्नरला हवा आहे, एक हत्ती हवा आहे मला छान सजलेला. तर बघा इथे बरीच ऑप्शन्स आहेत, त्यापैकी आपल्याला जो बेस्ट आपल्या कलर्सशी मॅच होणार, आपल्या कार्डशी मॅच होणार, त्या कलर कॉम्बिनेशनला सूट होईल तो हा एक हत्ती मला सापडला आहे. परफेक्ट. त्याला आपण कॉर्नरमध्ये सेट केला आणि बस आपल्या मोजक्या एलिमेंट्समुळे देखील आपला कार्ड छान दिसणार आहे. आता आपण जी महत्त्वाची नावं आहेत पत्रिकेतल्या त्यांचा कलर चेंज करतो आहे. असा कलर जो आपला बॅकग्राऊंड थोडा डार्क आहे त्यामध्ये आता लाईट कलरचा घ्यायचा आहे आणि जर लाईट असता तर आपण डार्क घेतलेला असता. तर हा पिवळा कलर यामध्ये छान दिसतो आहे कारण बॅकग्राऊंड डार्क ब्ल्यू आहे, टर्किश ब्ल्यू. त्याला आपण थोडं उठावदार करण्यासाठी इफेक्ट्स ॲड करूया. तर हा आउटलाईनचा इफेक्ट मी ॲड केला आणि त्याला ब्लॅक शॅडो दिली. तर प्रत्येकाला आपण आता तोच इफेक्ट देऊया. बघा आपलं नाव किती उठावदार दिसत आहेत, उठून दिसत आहेत, छान दुरून देखील आकर्षक वाटत आहेत. शुभविवाह स्थळ आणि निमंत्रक यांना देखील थोडं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी आपण हाच इफेक्ट ॲड केलेला आहे. ब्लॅक शॅडो दिली आहे त्याला. आता जवळपास आपलं कार्ड कंप्लीट होणार आहे. छोटे छोटे एलिमेंट्स ॲड करायचे मी राहिलेले होते तर ते ॲड केले. जसं की इथे मी आता हँगिंग लॅम्प घेतलेला आहे. तुम्ही हँगिंग लाईट्स किंवा हँगिंग लॅम्प असं लिहून सर्च केलं की तुम्हाला इझिली तिथे ग्राफिक्समध्ये हे अवेलेबल होऊन जाईल. मी लिहिलेलं होतं हँगिंग लॅम्प्स. छान गोल्डन लॅम्प्स तिथे मला सापडलेत. त्याला आपण क्रॉप करून इथे घेऊ शकतो. व्यवस्थित प्लेसमेंट केली वरती कॉर्नरला, बघा किती छान दिसतंय. आणि ते फ्लावर्स पण घेतले. तुम्हाला नको असेल तर तुम्ही डिलीट करू शकता, पण तिथे मोकळी जागा असल्यामुळे मला लाईट कलरचे फ्लावर्स पाहिजे होते. सिम्पली लिहायचं फ्लावर्स.
बरीच ऑप्शन्स आहेत तिथे बघा, बरेच ऑप्शन्स दिसत आहेत. त्यापैकी मला थोडं लाईट शेडमध्ये हवं आहे. ही फ्लावर बुके मी घेतले आणि त्याला तुम्ही हवं तेवढ्या साईजमध्ये पण कार्डच्या ॲप्रोप्रिएट साईजमध्ये घेऊ शकता. त्याला डुप्लिकेट केलं आणि त्याला थोडं ट्रान्सपरंट देखील करू शकता. त्याची ट्रान्सपरन्सी आपण कमी जास्त करू शकतो. दोन्हीची ट्रान्सपरन्सी लेवल बघा मी सेम ठेवणार आहे, सेवन्टी एट सेवन्टी एट. तसं प्रॉपर सगळ्या गोष्टी व्यवस्थित मोजून मापून केल्या की छान दिसतं. सिम्पल जरी असलं तरी ते अट्रॅक्टिव्ह दिसतं. तर कार्ड आपला पूर्णपणे रेडी झालेला आहे. श्री गणेशाय नमः. याचं जर तुम्हाला कलर चेंज करायचं असेल तर तुम्ही ते देखील करू शकता. मला तो ठीक वाटतो आहे असाच. चेक करून बघा, जर दुसऱ्या रंगात देखील तो छान वाटेल तर. तर अशा प्रकारे आपला हा कार्ड अगदी झटपट असा बनवून तयार झालेला आहे. काही गोष्टी जर आधीच रेडी ठेवल्या तर आणखीन वेळ आपला वाचू शकतो. आवडलं असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनलला सबस्क्राईब करा.